नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना कामिका एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण कामिका एकादशी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मातील चतुर्मासातील एकादशी व्रतांना विशेष महत्त्व आहे. आषाढ शुद्ध एकादशीपासून सुरू होणाऱ्या या पवित्र काळात दर महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील एकादशी साजरा केल्या जातात. त्यामध्ये श्रावण कृष्ण एकादशी म्हणजेच कामिका एकादशी अत्यंत पुण्यप्रद, प्रभावी आणि भक्तिपर असते. ही एकादशी पापांचा नाश करणारी म्हणून ओळखली जाते. कामिका एकादशी हा सण पापमुक्तीचा सण मानला जातो. प्रत्येक सणाप्रमाणे कामिका एकादशी या सणाशी संबंधित देखील एक अत्यंत प्रचलित आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार एकदा राजा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले, कामिका एकादशीचे महत्त्व काय आहे? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, पूर्वी एक क्रूर आणि दुष्ट वृत्तीचा मनुष्य होता. त्याचा एका ब्राह्मणाशी वैर झालं. एका वादात त्याने त्या ब्राह्मणाचा वध केला. नंतर त्याला अपराधाची जाणीव झाली, पण तो पापमुक्त कसा व्हावा हे त्याला समजत नव्हते. एका साधूने त्याला कामिका एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. त्या व्यक्तीने श्रद्धेने व्रत केले आणि त्याच्या सर्व पापांचा नाश झाला. या आख्यायिकेतून हे लक्षात येते की कामिका एकादशी केवळ पापमुक्तीच नाही, तर आत्मशुद्धी आणि सद्गुणांची वृद्धी घडवते. आता आपण जाणून घेऊया की हा सण कसा साजरा केला जातो. कामिका एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान केले जातात. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची स्थापना केली जाते. अनेक भक्त या दिवशी निर्जला व्रत करतात, म्हणजेच दिवसभर पाणीही पित नाही. जे निर्जला व्रत करू शकत नाहीत ते फलाहार किंवा एकभुक्त व्रत करतात. विष्णू सहस्रनाम, भागवत कथा आणि इतर विष्णू स्तोत्रांचे पठण केले जाते. संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते. रात्री जागरण करून भगवान विष्णूचे भजन कीर्तन केले जाते. दुसऱ्या दिवशी द्वादशीला व्रत सोडले जाते आणि ब्राह्मण किंवा गरिबांना भोजन दान केले जाते. या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व दिले जाते. कामिका एकादशीचे धार्मिक महत्त्व अनमोल आहे. हे व्रत केल्याने मनुष्य पापांतून मुक्त होतो आणि त्याला मोक्ष प्राप्त होते, अशी हिंदू धर्मात दृढ श्रद्धा आहे. हे व्रत व्यक्तीला आध्यात्मिक शुद्धीकडे घेऊन जाते आणि भगवंताशी नाते जोडण्यास मदत करते.
पारंपरिकदृष्ट्या कामिका एकादशी हा भारतीय घरांमध्ये श्रद्धेने साजरा केला जातो. या दिवशी कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन पूजा अर्चा करतात. उपवास, भजन, कीर्तन आणि दानधर्म यांसारख्या परंपरा या दिवशी पाळल्या जातात. हे सण पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या श्रद्धा आणि मूल्यांचे प्रतीक आहे. सांस्कृतिकदृष्ट्या कामिका एकादशी भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. हे सण आपल्याला संयम, भक्ती आणि परोपकाराचे महत्त्व शिकवतात. या दिवशी मंदिरात विशेष पूजा अर्चा आयोजित केल्या जातात आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यातून समाजाला एकत्र आणले जाते आणि सांस्कृतिक एकोपा वाढीस लागतो. थोडक्यात कामिका एकादशी हा व्रत म्हणजे आध्यात्मिक पर्व आहे. ही एकादशी मनातील राग, लोभ, अहंकार यांचे निर्मूलन करून भक्ताला परमेश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवतो. अशा या व्रताचे पालन श्रद्धा, संयम आणि भक्तिभावाने केल्यास व्यक्ती आपल्या जीवनातील अंधकाराला दूर करून दिव्यतेकडे वाटचाल करू शकतो. म्हणूनच कामिका एकादशी हे व्रत प्रत्येकाने अंतःकरण शुद्धी आणि आत्मकल्याणासाठी अवश्य करावे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमो नारायणा.